नमस्कार, master kitchen queen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मस्त अशी पराठ्यांची रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. पराठा म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर लगेचच आलूचा पराठा उभा राहतो, पण आज आपण आलू पराठा न बनवता या ठिकाणी बनवणार आहोत मटर पराठा. तर मार्केटमध्ये हिवाळ्यात अगदी मस्त असे ओले मटार येतात, म्हणजेच हिरवे वाटाणे येतात आणि याच वाटाण्यांपासून आजचा पराठा आपण तयार करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता हा पराठा जो तुम्हाला दिसत आहे हा अगदी छान असा क्रिस्पी झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी काठोकाठ याच्यामध्ये याचं जे सारण असतं, म्हणजे मटर पराठा आहे म्हणल्यावरती मटरचं सारण अगदी काठोकाठ पसरलेलं आहे. आणि कोणत्याही पराठ्यामध्ये जर त्याच्यातलं सारण जे असतं ते अगदी छानपैकी जास्त भरलं गेलं तर तो पराठा खाण्यासाठी चवदार लागतो. आणि असा पराठा लाटताना म्हणजे मटर पराठा तयार करताना जर सारण जास्त भरलं गेलं तर बऱ्याच जणांना तो पराठा फुटण्याची भीती वाटते आणि बऱ्याच जणांचा पराठा फुटतो देखील आणि त्यामुळे त्यांना ते किचकट वाटतं. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट होणारा मटर पराठा, तोही चवदार क्रिस्पी कसा बनवायचा हेच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्सही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला हा मटर पराठा बनवण्यासाठी एक पॅन मी गॅसवर ठेवून घेतला आणि यामध्ये घालणार आहे तीन चमचे बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ. तर गॅसची फ्लेम अगदीच मी कमी ठेवलेली आहे आणि इथे तीन चमचे पीठ मी घालून घेतलेलं आहे. तर अगदी मिनिटभर हे पीठ आपण परतून घेणार आहोत आणि याचा कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजे अगदी थोडंसं त्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर हे भाजलेलं बेसन पुढे आपल्याला कुठे लागणार आहे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. आता तुम्ही बेसन बघू शकता छान भाजून झालेलं आहे. तर फक्त मिनिटभर याला मी भाजलेलं आहे आणि भाजत असताना म्हणजे हे बेसन परतून घेत असताना मात्र त्याला एकटं न सोडता कंटिन्यू आपल्याला असं हे मिक्स करत राहायचं आहे, त्यामुळे ते तळाशी लागणार नाही. आता हे छान परतून झालं की आता काढून घेऊयात. बेसन काढून झालं की त्याच कढईमध्ये घालूयात एक चमचा तेल. तर तेलाचं प्रमाण अगदी कमी घालायचं आहे, तर मी छोट्या चमच्याने एक चमचा तेल घातलेला आहे. यामध्ये घालूयात एक चमचा जिरे. जिरे छान फुलले की यामध्ये घालणार आहोत पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या. तर या पराठ्यांमध्ये लसूण आणि जिरे जास्त घातले की या पराठ्यांची चव वाढते, त्यामुळे लसणाचा वापर या ठिकाणी जास्त करायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण लसूण जास्त घातला की पराठ्यांना चव छान येते. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या थोड्याशा कट करून यामध्ये घातलेल्या आहेत. आता मी मिरचीचं प्रमाण मी माझ्या आवडीनुसार ठेवलेलं आहे. तुम्हाला जर तिखट जास्त लागत असेल तर थोडं मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा तिखट कमी लागत असेल तर थोडंसं प्रमाण कमी देखील करू शकता. तर तुम्हाला मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. एक दोन मिनिट आपण हे देखील परतून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये घालणार आहोत हिरवे मटर. तर एक वाटी मटर यामध्ये मी घातलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी छान परतून घ्यायचे आहेत.
तर त्यामुळे काय होतं, आपल्या ज्या मटारमध्ये ओलावा असतो म्हणजे मॉइश्चर असतं ते पूर्णपणे निघून जातं आणि ते छानपैकी कुक होतात आणि नंतर त्याचा कच्चेपणा आपल्या पराठ्यांमध्ये जाणवत नाही. आता बरीचशी जणं या ठिकाणी भाजण्याऐवजी मटर शिजवून घेतात आणि त्यामुळे काय होतं, भरपूर सारं पाणी त्यामध्ये जातं आणि तो पराठा जो आहे अगदी पिचपिच तयार होतो आणि तो ज्यावेळेस लाटतो त्यावेळेस तो फुटतो आणि शिजवलेल्या मटरचा पराठा चवदार देखील तयार होत नाही. तर या ठिकाणी आपले मटर चार ते पाच मिनटं परतून झालेले आहेत. आता यामध्ये घालूयात काही मसाले. तर सुरुवातीला घातला एक चमचा धना जिरा पावडर, त्यानंतर घालूयात अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला. तर या ठिकाणी माझी धना आणि जिरा पावडर एकत्र केलेली होती त्यामुळे मी एक चमचा घातलेली आहे. तुम्ही थोडंसं प्रमाण कमी जास्त केलं तरी देखील चालेल. मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर आपण हे परतून घेऊयात आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून आपण हे थंड करून घेऊयात. तर एक मिनिट झालेला आहे आणि छान परतून झालेला आहे. आता गॅस बंद करून याला थंड करूयात. आता मटर पराठा बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजेच मटर पराठा फुटण्याचं कारण म्हणजे मटर आपले पूर्णपणे थंड झालेले नसतात. बरीचशी जणं हे मटर गॅसवरनं उतरवली म्हणजे कढईतनं काढून लगेच मिक्सरच्या भांड्यात घालतात आणि त्याला फिरवून घेतात. त्यामुळे काय होतं, ते गरम असल्यामुळे त्यात उष्णता असते आणि त्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि पाणी सुटलं की ते अगदी पिचपिच तयार होतात आणि ते सारण ओलसर असल्यामुळे ज्यावेळेस आपण पराठ्यामध्ये भरतो त्यावेळेस आपला पराठा लाटता येत नाही आणि तो पराठा फुटतो. त्यामुळे हे सारण पूर्णपणे थंड करून मगच त्याला आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. तर मटर थंड होतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर या ठिकाणी पराठ्यांसाठी लागणारं पीठ तयार केलेलं आहे. तर यामध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर सोबत घातलेलं आहे थोडंसं मीठ आणि पाणी घालून अगदी सैलसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती घालूया एक चमचा तेल आणि पुन्हा आपण याला मळून घेणार आहोत. आता रोज ज्यावेळेस आपण चपात्यांसाठी जे कणिक मळतो त्याच्यापेक्षा अगदी सैलसर असं कणिक आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पराठे तयार करत असताना पराठ्यात अगदी सारण काठोकाठ भरावं यासाठी आपल्याला पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं असलं पाहिजे आणि त्यासाठी पीठ हे सैलसर मळलं गेलेलं असलं पाहिजे. आणि सैलसर म्हणजे पाणी घालून ते सैलसर करण्यात अर्थ नाही, तर त्याला अगदी पाच ते सात मिनटं छानपैकी तेल घालून अगदी छान मळून घेतलं की ते पीठ अगदी छान असं मऊसूत तयार होतं. आणि त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण त्यामध्ये सारण भरतो त्यावेळेस ते काठोकाठ छान लाटल्यानंतर पसरतं. तर या ठिकाणी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. तुम्ही कोणताही पराठा तयार करत असताना मात्र पीठ हे पाच ते सात मिनिटांसाठी छान असा मुठीचा वापर करून मस्त असं हे मळून घ्यायचं आहे आणि घट्ट न करता सैलसर ठेवायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी छान असं पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. असंच पीठ तुम्हाला आपल्या मटर पराठ्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. आता आपले मटर देखील थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला जाडसर असं आपण वाटून घेणार आहोत. तर मिक्सर बंद चालू करत करत अगदी जाडसर किंवा अगदी बारीक असं न करता या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे सारण मी तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील मटर पराठा बनवत असताना या ठिकाणी मी दाखवत आहे अशा पद्धतीचंच हे सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे संपूर्ण वाटलेलं वाटण एका कढईमध्ये घालून कढई गॅसवर ठेवायची आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे भाजून घेतलेलं बेसन. तर या ठिकाणी आपण एक वाटी व मटरसाठी तीन चमचे बेसनचा वापर केलेला आहे.
तर संपूर्ण बेसन यामध्ये ॲड करून गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवून एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे परतून घेणार आहोत. आता हे जे आपलं मटरचं सारण होतं त्यामध्ये आपण तीन चमचे बेसन ॲड केलं, त्यामुळे काय होतं, बेसन जे आहे त्यामध्ये असणारा म्हणजे मटरमध्ये असणारा जो काही थोडाफार ओलावा असेल तो पूर्णपणे शोषून घेतो आणि अगदी कोरडं असं आपलं सारण तयार होतं आणि त्यामुळे पराठा आपला अजिबात फुटत नाही. तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेस हे मी मिक्स करत आहे त्यावेळेस ते थोडंसं हाताला मला जड जाणवत आहे, म्हणजेच अगदी कोरडं छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर अगदी मिनिटभरच मी हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये मी घातलेली आहे. तर बऱ्याच जणांना मटर पराठ्यामध्ये कोथिंबीर आवडत नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर घातली किंवा नाही घातली तरी देखील चालेल. आणि शेवटी थोडंसं चवीपुरतं मीठ देखील यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून आपण हे संपूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर आता आपल्या पराठ्याचं सारण पूर्णपणे अगदी मस्त असं तयार झालेलं आहे. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण मटर मिक्सरला काढले त्यावेळेस आणि आत्ताचं जे सारण तयार झालं यामध्ये तुम्हाला फरक जाणवलाच असेल. तर आत्ताचं अगदी छान कोरडं असं तयार झालेलं आहे आणि त्यामुळेच पराठा आपला अजिबात फुटणार नाही. त्यानंतर आपलं पीठ देखील मस्त असं मुरलेलं आहे, थोडंसं आपण त्याला मळून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीचा लहान मोठा पराठा लाटायचा असेल त्या पद्धतीने पिठाचे गोळे करून घेणार आहोत. तर मी अगदी मीडियम आकाराचा पराठा लाटून घेणार आहे, त्यामुळे याचे पाच ते सहा पराठे आपण तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मीडियम आकाराचे कणकेचे पाच गोळे मी तयार करून घेतले आणि सोबतच आपलं सारण देखील अगदी छानपैकी संपूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण पराठा लाटूयात. तर सुरुवातीला यातला एक गोळा घेऊन सुक्या पिठामध्ये छान असा डीप करून घ्यायचा. तर दोन्ही बाजूनी छान असं सुकं पीठ लावून घेऊन यापासून आपण एक पोळी लाटून घेणार आहोत. तर छोट्या आकारामध्ये ही पोळी आपण लाटून घेणार आहोत आणि त्यामध्येच आपण हे सारण भरणार आहोत. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे, अशाच पद्धतीने आपण हा पराठा तयार करून घेणार आहोत. आता तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही त्या पद्धतीने पराठा तयार करायचा आहे, पण ही पद्धत जर वापरली तर सारण तुमचं अगदी मस्त भरलं जातं. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता कणकेपेक्षा दुप्पट मी असं सारण या ठिकाणी भरलेलं आहे. आता सारण ठेवल्यानंतर अलगद आपण हातावरती याला उचलून घेऊयात आणि याच्या सर्व कडा छानपैकी बंद करून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी दाखवत आहे अशाच पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुम्ही कणकेच्या गोळ्यापेक्षा दुप्पट असं सारण भरून हा पराठा तयार करू शकता. तर बघू शकता मी या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने याच्या कडा बंद करून घेतलेल्या आहेत. आपण ज्या पद्धतीने मोदक तयार करतो अगदी तशाच पद्धतीने याच्या कडा बंद करून अगदी हलक्या हाताने याला प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर सुक्या पिठामध्ये डीप करून अगदी सर्व बाजूनी एकसारखा हलक्या हाताने लाटत लाटत हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर अगदी जास्त पातळ किंवा जाडसर न ठेवता मीडियम असा पराठा आपण लाटून घेणार आहोत. तर बघू शकता आपला पराठा अगदी सहज लाटला जात आहे. अगदी हलक्या हाताने आपण हा पराठा लाटून घेत आहोत आणि सोबतच तो कुठेही फुटत नाही. तर अशाच पद्धतीने अगदी हलक्या हाताने सर्व बाजूने एकसारखा असा पराठा आपण लाटून घेतलेला आहे. तर पराठा आपला तयार झालेला आहे. आता हा भाजून घेऊयात. तर गॅसवर ठेवलेला पॅन देखील छान गरम झालेला आहे. यावर पराठा घालून दोन्ही बाजूंनी अगदी क्रिस्पी होईपर्यंत हा भाजून घेणार आहोत.
पॅनमध्ये पराठा घातल्यानंतर अर्धा ते एक मिनिटानंतर पराठा आपण दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेणार आहोत. म्हणजेच पराठा पलटून घेतला. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावरती तूप किंवा तेल घालायचं आहे किंवा बटर घातलं तरी देखील चालेल. आणि एक ते दीड मिनिटानंतर खालच्या बाजूने देखील हा पराठा छान क्रिस्पी झाला की हा पुन्हा पलटून घ्यायचा आणि तिकडे देखील तेल किंवा तूप लावून मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा. तर बघू शकता आपला पराठा तयार झालेला आहे. आता पराठा अगदी क्रिस्पी आणि छान रंगावर भाजला जावा यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम अगदीच हाय किंवा लो न ठेवता मीडियम ठेवायची. त्यामुळे पराठा आतमध्ये कच्चा राहत नाही, अगदी छान रंगावर तो भाजला जातो आणि आतपर्यंत छान असा क्रिस्पी तयार होतो आणि खाताना मात्र त्याची चव अगदी वेगळी येते. तर आपला पराठा रेडी झालेला आहे, तो मी काढून घेतला आणि उरलेले सर्व पराठे देखील अशाच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपले सर्व पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान असे तयार केलेले आहेत, अजिबात ते फुटलेले नाहीत, अगदी क्रिस्पी आणि एकाच रंगावरती छान आपण भाजून घेतलेले आहेत. तर आता पराठा तयार झाला. आता आपण हा कट करून बघूयात की यामध्ये जे सारण आहे म्हणजे स्टफिंग आहे ते अगदी काठोकाठ छान पसरलं गेलेलं आहे की नाही. तर सुरुवातीला हा पराठा मी थोडासा चाकूच्या मदतीने असा कट करून या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता हा पराठा आपण कट करतोय आणि कट केल्यानंतर यामध्ये जे स्टफिंग आहे म्हणजे आपलं मटरचं जे सारण भरलेलं आहे ते अगदी काठोकाठ छान पसरलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला जो हा मटर पराठा आहे त्यामध्ये भरलेलं जे सारण आहे ते अगदी एकसारखं असं छान मस्त मस्त भरलं गेलेलं आहे आणि सगळीकडे सारखंच असं पसरलेलं आहे. आपण लाटताना ते अगदी व्यवस्थित असं लाटलेलं आहे आणि त्यामुळेच आपला पराठा अगदी छान तयार झालेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा पराठा तयार करण्यासाठी सारण अगदी छान तयार करा, सोबत पीठ देखील व्यवस्थित तयार करून घ्या. लाटत असताना अगदी हलक्या हाताने आणि व्यवस्थित लाटून घ्या आणि भाजताना देखील मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या सर्व टिप्स फॉलो करून हा पराठा तयार करा. तर तुमचा पराठा देखील अगदी अशाच पद्धतीचा क्रिस्पी मस्त असा ठसठशीत सारण भरलेला तयार होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्ससहित आज आपण मटर पराठा बघितला. तर नक्की तुम्ही त्या सर्व टिप्स फॉलो करा आणि मटर पराठा घरच्या घरी अगदी छान तयार करून त्याचा आस्वाद घ्या आणि त्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया कळवायला मात्र विसरू नका. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सोबत चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.